नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, तुझ्याबरोबर GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटर थोडे अधिक तपशिलाने पाहू. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही तुम्हाला संस्थेच्या सर्व मापदंडांचा नीट अभ्यास करण्यासाठी आमंत्रित करतो. आता कंपनीच्या सध्याच्या कामगिरीची तुलना करूया. EnerSys, टिकर ENS. हे पुनरावलोकन 8 एप्रिल 2025 पर्यंतचा डेटा वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी EnerSys उपवर्गातील आहे. रोम इलेक्ट्रॉन 64 संस्था मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पाहू. कंपनीसाठी एकूण निकाल 10 पैकी 6.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 1.7 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे US stock मार्केटमध्ये आपण पाहणार आहोत की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर 1.9 गुण आहे, साठी 6.5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध EnerSys. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे EnerSys आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स EnerSys उणे 11.1% बदल दर्शविला. 11.7% वजा उपवर्गातील किमतीतील बदलांविरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सांगत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल EnerSys 3.2 अब्ज डॉलरचे मूल्य आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $540 अब्ज आहे. EnerSys तिचा हिस्सा 0.592% आहे आणि ती उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल अंदाजे $1.84 अब्ज आहे. उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल $130 अब्ज आहे. EnerSys 1.421% वाटा आहे. एक्सचेंज आणि बुक व्हॅल्यूच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा EnerSys बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 0.592%. ताळेबंद भांडवल 1.421% आहे.
हे विनिमय मूल्याच्या समभागापेक्षा 140% अधिक आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.307 अब्ज आर्थिक दायित्वे आहेत. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे 71% इक्विटीचे प्रतिनिधित्व करतात. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या स्तरावर आधारित रेटिंग सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य आणि नफा यांचे गुणोत्तर 9.7 आहे. उपवर्गातील सरासरी 23.5 आहे आणि हे उपवर्गापेक्षा 59% कमी आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यमापन नफा खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $328 दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई $391 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. सध्याच्या तुलनेत 19.3% अधिक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 0.9 आहे. उपश्रेणीतील सरासरी 2.2 आहे. हे उपवर्गापेक्षा 59% कमी आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाईच्या विनिमय मूल्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $3,550 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल $4,240 दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे, जे सध्याच्या क्षणापेक्षा 19% जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. मार्जिन 9.2% आहे. उपवर्गासाठी सरासरी 9.3%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 0% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 1.199% आहे, जे बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा 103% जास्त आहे आणि हे कंपनीच्या वर्तमान बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. EnerSys बहुधा कमी लेखण्याच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम $296,000 इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी $600,000. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या कामगिरीमधील फरक 50.7% आहे.
उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम 30.4 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी 25.5 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक 19% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचे उत्पन्न $329 हजार आहे. उपश्रेणीनुसार $275,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 20% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज चांगले 0.5 गुण. कमी केलेले शेअर्स 1.7% आहेत. उपश्रेणी सरासरी 2.2% आहे. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 22% पातळी दाखवते EnerSys. उपवर्गात ही पातळी अंदाजे 29% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणीच्या सिक्युरिटीचे मूल्य कंपनीपेक्षा जास्त आहे EnerSys. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $81.05 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $119 आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 47% आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलकडे पाहू. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज मूल्यांकनाचा परिणाम म्हणून EnerSys स्टॉक मूल्यांकन संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर $81.06च्या किमतीने वाढवण्यासाठी ऑर्डर उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे रेटिंग खूप जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोनावर आधारित आहे. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या 87.42 वर सेट आहे. स्टॉप लॉस 74.7 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास या प्रकरणात 08 मे 2025 रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या शेवटी व्यवहार आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर SMTC एक संतुलित विक्री ऑर्डर होईल.
शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करताना मुख्य किंवा संतुलन विरुद्ध क्रम आपोआप निश्चित केला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच उत्तम प्रेक्षक आहात.